विद्यार्थी मित्रांनो, BIN म्हणजे बिन, म्हणजे आयला आपण ई वाचतो, पण त्याचवेळी SPICY आपण स्पीसी वाचत नाही, आपण स्पायसी वाचतो. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम असतो, सर सेम I दोन्ही ठिकाणी आला आहे, तर मग तरीसुद्धा इथे स्पीसी का वाचलं जात नाही आणि इथे बिन का वाचला जातो? सो व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला कल्पना आली असेल आजचा विषय काय आहे. व्हिडिओ छोटा होईल बट तुमच्या खूप कामाचा असणार आहे. सो व्हिडिओच्या शेवटापर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट कळतील. आणि हा बेसिक जो प्रॉब्लेम सगळ्यांचा असतो की सर सेम उच्चार का होत नाही. सो बघा, जनरली जेव्हा एकटा आय येतो आपण त्याचा उच्चार ई करतोय, सगळ्यांना माहिती आहे. जसं हे तुम्ही काय वाचलं, बिन. सो हा जर बिन आहे तर मग बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हा स्पीसी का नाही आहे, हा स्पायसी का शब्द वापरला जातो किंवा बोलला जातो, हा स्पायसी का वाचला जातोय? तर इकडे लक्ष द्या. जनरली आपण आयचा उच्चार, हा जो आय आहे त्याचा उच्चार आपण आई कधी करतो, जेव्हा जनरली हा आय ईच्या जोडीला येतो. म्हणजे आता ही स्पेलिंग जर मी अशी लिहिली, जर मी आयच्या जोडीला ई लिहिला तर हा जो बिन शब्द आहे हा आपण बाईन वाचतो. लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणणार सर ठीक आहे, पण इथे आयच्या जोडीला ई कुठे आहे, बरोबर? तर मग तरीसुद्धा इथे आई का वाचलाय? सो लक्षात घ्या, जनरली काय होतं, ओरिजिनल जी स्पेलिंग असते, जशी आता ही स्पेलिंग आहे, हा जो वाय पाठीमागून लागलाय, ठीक आहे, म्हणजे ह्याला ॲडजेक्टिव्ह बनवण्यासाठी, पण हा जो वाय लागायच्या अगोदर हा शब्द होता SPICE, spice, spice. लक्षात आलं? सो सिम्पली काय, जेव्हा हा जो ई आहे तो काढून टाकला जातो, त्याच्या ठिकाणी वाय लिहिला जातो, जे मोस्टली सफिक्स आपण लिहितो. सो त्यामुळे होतं काय, आपल्याला काय वाटतं की तिथे फक्त एकटा आय आहे, पण ओरिजिनल स्पेलिंग स्पाइस आहे. सो स्पाइसला स्पायसी. लक्षात आलं का? तर तीच गोष्ट इथे बघा, तुम्ही म्हणणार सर हा शिनिंग का वाचला जात नाही? शिनिंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे हा शब्द शायनिंग आहे, शायनिंग. पण तुमच्यातल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडतो ना की शिनिंग का वाचला जात नाही? त्याचं कारण हेच आहे, हा जेव्हा ING suffix आहे हा लागायच्या अगोदर ओरिजिनल जो शब्द आहे तो आहे SHINE.
लक्षात आलं का? सो हा ओरिजिनल शब्द हा आय आणि ईचं मॅजिक ईच्या जोडीला असतो आणि त्याच्यामुळे तो ओरिजिनल शब्द शाईन आहे. आणि म्हणून तुम्हाला जरी एकटा आय दिसत असला तरी ती जी स्पेलिंग आहे ती शायनिंग वाचली जाते. I hope ही गोष्ट कळली तुम्हाला. आता इकडे बघा, BAT bat म्हणजे आपण इथे बॅट वाचतोय. सो एला आपण काय वाचतो? ॲ. मग त्याच नियमाने तुम्हाला वाटेल की सर हा शब्द शॅकिंग का वाचला जात नाही किंवा हा शब्द मॅकिंग का वाचला जात नाही? हा आपण शब्द वाचतो शेकिंग. हा शब्द काय वाचतो? शेकिंग. आता तुमच्या हे लक्षात येण्यासाठी पुन्हा इकडे बघा, हा जो BAT bat आहे, जर ह्या एच्या जोडीला जर मी ई लावलं तर मात्र हा जो बॅट उच्चार आहे तो होतो बेट. म्हणजे हा एचा आवाज आहे ना तो ए सारखा करतो आपण, बेट. मग तुम्ही पुन्हा म्हणणार सर पण ह्या एच्या जोडीला ई दिसतच नाही आहे. तर पुन्हा तीच गोष्ट, हा जो ING suffix आहे हा पाठीमागून लागलाय, ओरिजिनल स्पेलिंग आहे शेक. लक्षात आलं का? किंवा हा जो शब्द आहे ओरिजिनल मेक. लक्षात आलं का? सो सिम्पली गोष्ट आहे की तुम्हाला एच्या जोडीला ई ओरिजिनली असतं, त्यामुळे तो ओरिजिनल आवाज असतो शेक. सो शेक शब्दाचं शेकिंग किंवा मेक शब्दाचं मेकिंग. लक्षात आलं? आता इथे बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की सर FIELD field, जसं तुम्ही बऱ्याच माझ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलं की I लागला की आपण जनरली ई आवाज काढतो. सो मग बरीच मुलं काय करतात, आई बघतात आणि हा शब्द वाचायला जातात क्रीड किंवा हा शब्द वाचायला जातात फ्रीड, आणि ते म्हणतात की जर सर FIELD field असेल तर मग KRIED creed का नाही, FRIED freed का नाही? त्याचं कारण पुन्हा तेच आहे. एक लक्षात घ्या, हा जो ED आहे की नाही, हा ED suffix आहे. सफिक्स म्हणजे पाठीमागून लागलेला. इंग्रजीतला रूल काय असतो, EDच्या अगोदर जर तुम्ही आय बघितला तर ओरिजिनली स्पेलिंग जी असते ना त्याच्यामध्ये वाय असतो. आता जेव्हा कधीही छोट्या वन सिलेबल वर्डमध्ये वाय येतो आपण त्याला क्राय वाचतो, आय क्री वाचत नाही, क्राय. आता हा शब्द ओरिजिनल शब्द आहे क्राय. सो ओरिजिनल शब्द क्राय आहे, क्राय I, so त्याला ED लागला, आपण म्हणतो क्राईड. सिम्पल. जसं आता हा शब्द आहे फ्राय, ओरिजिनल शब्द काय आहे FRY. हा ED गेल्यानंतर आयचं होणार वाय. सो ओरिजिनल शब्द फ्राय आहे, सो फ्राय फ्राईड, फ्राईड किंवा क्राय क्राईड.
सो I hope he concept तुमच्या लक्षात आली असेल की जर फक्त आय दिसतोय याचा अर्थ तुम्ही बरेच जण ई वाचता, तर हे समजून घ्या त्याच्या ओरिजिनल जो शब्द आहे त्याच्यामध्ये मॅजिक ई असणार आहे आणि त्यामुळेच आपण तो लॉंग साऊंडसारखा वापरतोय. व्हिडिओ आजचा छोटा होता पण थोडासा इन्फॉर्मेटिव्ह होता आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.